चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नैसर्गिक संख्यांची बेरीज. तर प्रश्न क्रमांक 1, 1 + 2 + 3 + 4 + 5, तर डॉट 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 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायला सांगितलेली आहे आपल्याला. तर एका सूत्राप्रमाणे आपण मांडणी करून घेऊया. सूत्र बरोबर काय, एन म्हणजे कितपर्यंत संख्या काढायला सांगितलं आपल्याला 50. एन म्हणजे 50, कंसामध्ये एन प्लस 1 आहे आणि भागिले किती आहे 2. तर आता याच्या सूत्रानुसार आपण मांडणी करून घेऊया. 50 एन बरोबर 50 कंसामध्ये किती 50 प्लस 1 भागिले 2 जशास तसे, हे 50 जशास तसे, हे गुणिले 50 आणि 1 51 भागिले 2 जशास तसे. तर आता ह्या 50ला 2 ने भागायचं, किती आले 25, म्हणजे बेग बे बे दोन्ही 4, 2 आले आणि ते 1 उरला, बे पंच 10, तर 5, हे 25 आलं. तर 25 गुणिले 51 बरोबर हे 25 गुणिले 51, तर 25 गुणिले 51 बरोबर किती येईल आपले 1275, हे आपला आन्सर येईल. म्हणजे 1 पासून ते 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती येईल 1275. चला तर आपण सुरुवातीला एक प्रॉब्लेम पाहिला, नैसर्गिक संख्यांची बेरीज कशा प्रकारे काढतात. तर बघा, तर आपण आणखीन एक प्रॉब्लेम पाहूया. सुरुवातीच्या प्रॉब्लेममध्ये आपण 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज केली होती, तर ह्या प्रॉब्लेममध्ये आपण 35 नैसर्गिक संख्यांची बेरीज करणार आहोत. तर बघा, सेमच प्रॉब्लेम सेमच आहे, फक्त संख्या ही बदललेली आहे. पहिल्या प्रॉब्लेममध्ये 50 नैसर्गिक संख्येची काढली होती, आता आपण 35 नैसर्गिक संख्येची. तर आपण एक सूत्रानुसार मांडणी करून घेऊया. एन बरोबर किती आहे 35, 35 प्लस 1 कंस बंद भागिले 2, 35 गुणिले 36, म्हणजे हे 35 आणि हे 36 झाले, भागिले 2 जशास तसे, 18 दोन्ही 36, तर 18 भाग कितीचा बसला 18चा बसला. तर बघा 35 गुणिले 18 बरोबर 630. तर 35 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असेल 630.